नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र जीवन न्यूजचा हा खास शो, ज्याचं नाव आहे ग्रामपंचायत निवडणूक दौरा 2022. आणि या अनुषंगानं मी आज परत एकदा आलेलो आहे पिंपळगाव या गावामध्ये, कारण या गावामध्ये दोन पॅनलमध्ये प्रामुख्यानं मोठी लढत आहे आणि दोन्ही पॅनलचा प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. वेगवेगळे विकासाचे मुद्दे घेऊन या ठिकाणी दोन्ही पॅनल आपापल्या पद्धतीनं मोठा प्रचार करत आहेत. आज ज्या पॅनलसोबत आपण चर्चा करणार आहोत ते आहेत स्वयंभू देवस्थान निळकंठेश्वर आदर्श ग्राम विकास पॅनल पिंपळगाव निळकंठ. हे जे ग्रामविकास पॅनल आहे ते आपल्यासोबत आज त्यांची संपूर्ण टीम आहे. या ठिकाणी महादेवाचं दर्शन घेऊन, निळकंठेश्वराचं दर्शन घेऊन त्यांनी आजच्या त्यांच्या या प्रचाराची जोरदार सुरुवात केलेली आहे. त्यांचे विकासाचे नेमके काय मुद्दे आहेत आणि गेल्या अनेक दिवसापासून गावाच्या विकासामध्ये आणि गावाच्या सत्तेमध्ये हे पॅनल असल्याकारणाने आपण त्यांना विचारूयात की त्यांनी कशा कशा पद्धतीचे कामं आजपर्यंत केलेले आहेत. आपल्यासोबत या सरपंच पदाचे उमेदवार जे आहेत या पॅनलचे, ते भैरवनाथजी पिसाळ सर आपल्यासोबत आहेत. तर सर, काय सांगाल, एकंदरीत आजपर्यंतच्या कार्यकाळामध्ये कोणती कोणती अशी कामे होती जे तुम्ही गावासाठी केलात?
नमस्कार. सर्वप्रथम तुमच्या या चॅनलचं मी माझ्या गावामध्ये स्वागत करतो आणि आपलं खरंच कौतुक करतो की तुम्ही या आमच्याच छोट्याशा या गावामधून आपला जन्म झाला आणि आपण या यशाची उत्तुंग भरारी घेतात. सर्वप्रथम मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आपली वाटचाल खरंच चांगली आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान पण आहे आणि आम्हाला हेवा वाटायसारखं आपलं काम आहे.
या गावामध्ये सर्वप्रथम आज निळकंठेश्वर स्वयंभू देवस्थान निळकंठेश्वर आदर्श गाव ग्रामविकास पॅनलचं नारळ फोडण्यात आलं. गेली कित्येक वर्ष 2007, त्याच्या अगोदर 2002 ते 2007 आमची ग्रामपंचायत बिनविरोध होती. त्याच्यानंतर 2007 सालापासून या दोन्ही गावातील नागरिकांनी, जनतेनं आम्हाला आशीर्वाद दिला. त्या आशीर्वादाचं सोनं करण्यासाठी, आशीर्वादाचं आम्ही त्यांचं ऋण व्यक्त करण्यासाठी, ऋण फेडण्यासाठी अनेक अशा योजना या गावामध्ये करण्याचं काम केलं. सर्वप्रथम माझ्या गावामध्ये असलेली अंतर्गत पाईपलाईन, मग ते पिंपळगाव असेल, निळकंठ असेल, या दोन्ही गावची अंतर्गत पाईपलाईनचा विषय अगोदर हातामध्ये घेतला आणि आता सद्यपरिस्थिती पाहिली तर माझ्या गावामध्ये आणि निळकंठमध्ये नवीन ग्रामपंचायत सरपंच कोणी हो एक सिंगल पाईप टाकू शकत नाही. कारण का? त्याचं कारण म्हणजे की आम्ही गेली 10 ते 15 वर्ष आमचं फक्त विजन नव्हतं, तर आम्ही ते आमचं काम समजून, आमचं ध्येय समजून आम्ही ते केलेलं आहे. याच अनुषंगानं पुन्हा आम्ही नंतर आमचं दुसरं धोरण धरलं की गावामध्ये अंतर्गत रस्ते असतील, दोन्ही गावामधील पिंपळगाव असेल, निळकंठ असेल, झोपडपट्टी असेल, आमचे सर्व सरित सर्व बांधव यांच्या कामासाठी सिमेंट कॉन्क्रीट रस्ता असेल, पेवर ब्लॉक गट्टू बसवण्याचं काम केलं. त्याच्यानंतर गावामध्ये मला वाटतं या अगोदरचे सरपंच ज्यांची की पाटी निळकंठ ग्रामस्थाच्या तिथे लावली होती भारत निर्माण योजनेची पाणी पुरवठा. मी कधी निळकंठला आलो की निळकंठचे गावकरी म्हणायचे, अरे एवढी पाटी लावली, पाण्याचं पाईपलाईन नाही, काही नाही, कुच नाही, नुसतं असं तसं. आता तेच उमेदवार त्या पार्टीकडून सदस्य म्हणून आहेत, त्यांनी स्वतःहून मान्य बी केलं की मी या सगळेत काय ती काय त्यांची ती वाक्यप्रचार चुकीचा केला त्यांनी, मावशी या शब्दाचा चुकीचा वाक्यप्रचार केला. मला वाटतं मी म्हाताऱ्या माणसाला विचारलं, मावशी शब्दाचा अर्थ कोणत्या फडात असतो, अगर कोणत्या रणांगणात असतो, ते म्हणले तमाशाच्या फडात असतो. पण एक जाऊ द्या, साठी बुद्धी नाटी, परंतु त्यांनी माझ्या गावातल्या सुजान नागरिकासमोर हे शब्द वापरायचा नव्हता. जाऊ द्या, मी त्यांच्या वतीनं गावकऱ्याची माफी मागतो की त्यांनी ते शब्द वापरायला नव्हता पाहिजे होता, वापरला. त्यानंतर गावामध्ये विद्युतीकरणाचं काम केलं, लाईट विद्युतीकरणाचं. ज्या ज्या ठिकाणी गावामध्ये आमच्या लाईट नाही त्या ठिकाणी विद्युत, पहिलं एक 60चा बल्ब आणि 100चा बल्ब सिरीज करून लावण्याची प्रथा ज्या त्या प्रत्येक गावामध्ये होती. आज एकही पोल असा सापडणार नाही की तर सिंगल फोकस नाही. मला वाटतं बहुतेक पोलच्या ठिकाणी 70% तर 2-2 फोकस आहेत. आता काही म्हणतात लोक की गेली काय 2 महिने योजना झाल्या, 2 महिन्यापासूनच Election म्हणजे डोळ्यासमोर ठेवून हे केलं. सन 2012 सालीची पाणीपुरवठा योजना मंजूर झाली, त्याला 2 महिने नाही झाले, 10 वर्ष झाली.
सन 2014-15 साली गावातील पेरो ब्लॉकचं काम झालं, सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचं काम झालं. ही 5, 6, 10 वर्षापूर्वीची कामं आहेत. आता काही कामं झाली ती कोरोना काळामध्ये आपल्याला माहिती आहे की कोरोना काळामध्ये जो निधी अडवला गेला म्हणण्यापेक्षाच कोरोना काळात आपण सर्व सुदान नागरिकांनी सगळ्यात मोठं आपलं ही जी निवडणूक आपल्या मूलभूत गरजा आहेत त्या बाजूला ठेवून आपली एक मूलभूत गरज जी की कोरोनाला समजलं, कोरोनाच्या विरुद्धचा लढा समजला आणि आपण त्याच्यामध्ये 2 वर्ष काही काम करू शकलो नाही. त्याच्यानंतरची जी पेंडिंग कामं आहेत ती आपण केली. त्यानंतर या गावामध्ये आपण आरोशेडचं काम केलं. मी जी कामं केली ती सांगतोय.
हो ना,
निळकंठेश्वर जिल्हा परिषद शाळेमध्ये आता आरोशेड पूर्ण आहे, आरोशेड बांधकाम पूर्ण आहे, आरोशेडचं काम आहे. फक्त इलेक्शनमुळं आता आणखीन कामं झाली असती. माझ्या स्नेही मित्रांनी वरच्या अधिकाऱ्याला सांगितलं, वर्कआउट असलेली 6-6 महिन्यापूर्वी वर्कआउट असलेली, त्याची कामं सुरू असलेली, की त्यांनी सांगितलं की कामं करू नका, जनतेवर विपरीत परिणाम होतो. माझं एक त्यांनी म्हणणं आहे की जनतेवर माझं काम बघून विपरीत परिणाम होत नाही, तुमचं वागणं बघून विपरीत परिणाम होतोय. तुम्ही वागता कसे, बोलता कसे, आणि तुम्हाला सांगण्याची वेळ का आली, तुम्हाला सांगण्याची वेळ का आली प्रत्येक उमेदवाराला की मी इथं राहत नाही, मी इथला नाही, मी तिथला नाही. उमेदवार बाहेरचा नसतो, काय नसतो. तुम्ही लातूरात आलो, मी तर लातूरचे नाहीत, आपण इथले. तुमचं नातं तुम्ही कसं कनेक्ट करताय त्या गावातल्याशी हे आहे. तुम्ही दिपोळला पोळ्याला असं येऊन गावाशी नातं जुळलं जात नाही, गावाशी नाळ जुळली जात नाही. आता एक नवीन फॅशन आली, तुमचं हे डिजिटल इंडिया आहे सध्या सुरू. पण तुम्हाला हे सांगतो, माझ्या घरी अथवा कुणाच्या घरी माय माऊली अगर कुणाच्या घरी एखादी दुःखद घटना घडली तर तुम्ही अथवा मी भावप्रद श्रद्धांजली म्हणून पाठवलं तुमच्या व्हॉट्सअपवर, तर त्यामुळं भावप्रद श्रद्धांजली अर्पण होईल का? अहो, तशी भावप्रद श्रद्धांजली अर्पण होत नाही. त्याच्या घरी जावं लागतं, त्याला त्याच्या सर्व गोष्टीला त्याला सांत्वना करावं लागते, त्याचा जो अंत्यविधीचा सर्व प्रकार आहेत ते करावं लागतं, त्या सहभाग घ्यावा लागतं.
त्यामध्ये सहभागी व्हावं लागतं.
वेळ प्रसंगी त्या माड्याला त्या माणसाला जर कोणी नसलं तर खांदा द्यावा लागतो, वेळ प्रसंगी मडकं उचलावं लागतं, वेळ प्रसंगी सर्व कामं करावं लागतात.
बरं, आतापर्यंत तुम्ही असे बरेचसे कामं केल्याचं तुम्ही सांगितलेलं आहे.
परंतु
यानंतरचा काय अजेंडा आहे? यानंतरचे कोणती विकासाची कामं तुमच्या टार्गेटमध्ये आहेत आता?
तुम्हाला सांगतो, या निळकंठेश्वर देवाच्या साक्षीनं आमचे आदरणीय नेते, ज्यांचं की Election असल्यामुळे मी नाव घेऊ शकत नाही, परंतु नेत्यांनी इथं आल्यानंतर सांगितलं की तुम्ही panchayat समितीचं काम करतोस मान्य आहे, परंतु ह्या निळकंठेश्वर देवस्थानाचं सोयाबीन देवस्थान आहे, यासाठी काय करता येईल ते करा. त्याच वेळेस आम्ही ठरवलं ही जी वृक्ष लागवड आहे ही अगोदर केली आहे, मी जाहीररित्या सांगतो अगोदर केली आहे, परंतु पिंपळगाव ग्रामपंचायत आणि panchayat समिती लातूर यांच्या संयुक्त विद्यमानं या वृक्ष लागवडीसाठी बिहारी पॅटर्न म्हणून 14 ते 16 दशलक्ष निधी यासाठी मंजूर केला.
ओके.
त्याची वर्क ऑर्डर झाली, ते काम सुरू झालं. मला वाटतं 3 वर्षामध्ये तेवढे पैसे मिळतील.
बरोबर आहे. बिहार पॅटर्न आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आहे.
हो, ती मंजूर केली, त्याचं वर्कआउट हे काम पण सुरू आहे.
हां. Yes. Okay okay okay.
या साक्षीला निळकंठेश्वर 2 आमदार फंड भेटले. पाठीमागं सभामंडप जे की मंगल कार्यालयासाठी, त्याला त्याच्यामध्ये 10 लाख रुपये निधी भेटले. काल परवा दिवशी 10 लाख रुपये निधी मंजूर झाला. आणि या इथून आपण ज्या रस्त्याने इथपर्यंत आलो या रस्त्यासाठी सुद्धा 10 लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे.
Okay.
ही कामं मंजूर झालेली आहेत. आणखीन आता कसं याच्यामध्ये तुमच्या याच्यामध्ये मंजूर कामं झालेली कामं, शौचालय पूर्ण सगळ्या कामाचा याच्यामध्ये आहे. सगळ्या कामाचा उल्लेख केल्यानंतर वेगळं वाटेल, कारण का 15 वर्षात केलेली कामं आहेत. त्यांच्या भाषेत सांगायचं झालं तर 15 वर्षात कामं केली सांगायचं त्याला 15 तास तरी कमीत कमी लागतात, परंतु मोजक्या भाषेत मी आपणा पुढं सांगतोय. यामध्ये आम्ही आमचा वचननामामध्ये पिंपळगाव आंबा निळकंठ गावामध्ये पूर्ण झालेली कामे हे मांडलेले आहेत. मोजे पिंपळगाव निळकंठ मंजूर असलेली कामं, पूर्ण झालेली कामं आणि प्रस्तावित असलेली कामं, या दोन्ही हा वचननामा तयार केला.
सगळा वचननामा तुम्ही या ठिकाणी.
या वचननामाबद्दल कोणालाही आक्षेप असेल त्यांनी आमच्याकडे यावं, अगर तुमच्या माध्यमाशी संपर्क साधून त्यांनी सांगावं, आम्ही सगळे याची माहिती द्यायला तयार आहोत.
बरं, आता आपले जे निवडणुकीत चिन्ह असणार आहेत उमेदवाराचे आणि तुमचं स्वतःचं, तर ते काय काय आहे?
आमचं निवडणूक चिन्ह आहे गॅस सिलेंडर. सरपंच पदाचं उमेदवार चिन्ह आहे गॅस सिलेंडर, सगळ्यांनाच माहीत आहे. आज काही लोक म्हणतात खरंच गोरगरिबांना आज उज्ज्वला गॅस म्हणून जो परिचित आहे उज्ज्वला गॅस योजना, आणि घराघरात घराघरात ज्याचं स्थान आहे, घराघरात ज्याचं स्थान आहे असा गॅस सिलेंडरची मी जाणीवपूर्वक निवड केली.
उज्ज्वला गॅस योजना. हां.
खरंच आज तो गरजेची वस्तू आहे. यानंतर आमचे वार्ड क्रमांक 1चे उमेदवार आहेत नामदेव जगन्नाथ बिडवे यांची निशाणी आहे ॲटो रिक्षा. वार्ड क्रमांक 1चेच उमेदवार आहेत सौ छाया लक्ष्मण बिडवे यांची निशाणी आहे पाण्याचा जग. यानंतर वार्ड क्रमांक 1चेच उमेदवार आहेत सौ हिराबाई बालाजी पिसाळ यांची निशाणी आहे शिलाई मशीन. वार्ड क्रमांक 2चे अधिकृत उमेदवार आहेत नाळापुरे रुक्मांगद सदाशिव यांची निशाणी आहे ॲटो रिक्षा. यानंतर वार्ड क्रमांक 2चे अधिकृत उमेदवार आहेत सौ उषा बबन देशमुख यांची निशाणी आहे पाण्याचा जग. त्यानंतर आमचे तिसरे उमेदवार आहेत वार्ड क्रमांक 2चे ते सोनटक्के प्रभू मारुती यांची निशाणी आहे शिलाई मशीन. आणि वार्ड क्रमांक 3 जो की आपण उभारतो त्या ठिकाणी फक्त आणि फक्त सरपंच पदाची निवडणूक आहे आणि त्या सरपंच पदाची निवडणूक त्यांचं चिन्ह आहे फक्त गॅस सिलेंडर.
ओके.
मी वरील सर्व चिन्हासमोर म्हणजे गॅस सिलेंडर चिन्हासमोरील बटन दाबून ॲटोरिक्षा चिन्हासमोरील बटन दाबून, पाण्याच्या जग चिन्हासमोरील बटन दाबून आणि शिलाई मशीनच्या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला भरघोस प्रचंड मताने विजयी करावं. आम्ही हे दिलेलं वचन आम्ही कधीच मोडणार नाही, आम्ही उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. या गोष्टीनं आमचा एकच संकल्प आहे.
बरं, यामध्ये आता सगळ्यात शेवटचा तुमच्यासाठी प्रश्न असा आहे की आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही गावकऱ्यांना काय आव्हान करू इच्छिता या Election संदर्भात?
मी गावकऱ्यांना एकच विनंती करतो की आमचे स्नेही उमेदवार किंवा आमचे जे आपोडीचे प्रचारक आहेत त्यांना विनंती करतो की तुम्ही समाजा समाजामध्ये तेल लावण्याचं बंद करा, समाजा समाजामध्ये तेल लावण्याचं बंद करा. माझ्या मुस्लिम बांधवाला जाऊन सांगायचं वेगळंच सांगायचं. आता इथलाच विषय माझ्या धनगर बांधवांना त्यांनी सांगितलं की एक जणांना सांगितलं की आम्ही महादेव मंदिर त्या ठिकाणी खंडोबाचं मंदिर, बाप बाप मंदिर अडवतो, लेक मंदिर करायचं म्हणतो, त्या खोलात मला पडायचं नाही. पण या गोष्टीला मी इथं जाहीररित्या सांगतो की माझा इथले होत असलेल्या खंडोबा मंदिराला जाहीर पाठिंबा आहे. पण तुम्ही जे लोक खंडोबा मंदिर करायचं म्हणताय, मग त्या जागेवर तुम्ही जे बाहेरील नेते तुम्ही ते नारळ फोडलं, त्या ठिकाणी वेगळ्या गोष्टीचं नारळ फोडलं, त्याच गोष्टीसाठी माझ्या धनगर बांधवाला म्हणता की तिथं मंदिर होणार आहे. आणि पुन्हा तुम्ही तेच 150 रुपयाचं बुक छापून त्यांच्या हातात देताय की इथं मंदिर होणार आहे. असं काही करू नका,
बरोबर.
असं काही करू नका ज्यामुळं तुमच्या दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होईल, असं काही वागू नका. निवडणूक ही 2 दिवसाची आहे, त्याच्यानंतर सगळ्या समाजामधला जो एकोप आहे, जी बंधुत्व आहे ती तसंच राहायला पाहिजे. आणि सर्व राजकारणाची त्यांचीच नाही, माझी सुद्धा ती जबाबदारी आहे की आपण सर्वांनी एकोपा कायम कसा राहील यासाठी प्रयत्न करायला लागेल. मतदानासाठी उगा एखाद्या भूलथापा द्यायच्या हे चुकीचं आहे. तुम्हाला मतदान हवं आहे ना, माझ्या चुकीच्या गोष्टी सांगा, मी न केलेली कामं सांगा, मी का हे काम केलं नाही ते सांगा, आणि तुम्ही केलेली पण कामं सांगा. तुमचा मी त्यांचा अजेंडा बघितला आहे. नळपट्टी घरपट्टी सर तुम्हाला सांगू शकतो की हा विषय माझा नाही.
बरोबर.
महसूल अधिनियम 1956चं कलम आहे, पुन्हा त्याला त्याच्यामध्ये घटना दुरुस्त झाल्या, सगळं झालं. ग्रामपंचायत अधिनियममध्ये नळपट्टी घरपट्टी कमी करण्याचा अधिकार हा ग्रामपंचायतीला नाही. माझे स्नेही मित्र कमी जास्त करायचा प्रयत्न करतात, जाऊ द्या. आणि येण्या अगोदरच नळपट्टीच्या आलेल्या नळपट्टीच्या ह्याच्यावर जोरावर आम्ही असं करू नाही. अजून सगळ्या बांधवांना जाऊन विचारा, 2007 पासून 2022 पर्यंत आम्ही कधी नळपट्टी घरपट्टीची सक्ती केली का? सक्ती केली का? आता ज्यांना गरज आहे, कुणाला आटं पाहिजे अगर काय, त्या त्या गोष्टीनं त्यांनी केलं, आम्ही काय सक्ती केलेली नाही.
ही वसुलीची सक्ती केली नाही. त्याच्यामुळं जनतेला बोलता बदलू नका मी नळपट्टी घरपट्टी माफ करतो, हे करतो, जे होणाऱ्या गोष्टी बोला. तरी दोन मला अजून एक मुद्दा सांगायचा की त्यांनी रस्त्यासंदर्भात बोललेत, हे चुकीचं, कोणाविषयी बोलले तेच कळालं नाही. पक्के रस्ते करू का रस्ते अडवू, हे काय ते मला त्यातलं प्रिंट मिस्टेक असू शकतं. मला वाटतं त्यांनी रस्ते करू म्हणलेत का रस्ते अडवू म्हणले ते मला कळालं नाही. प्रिंट मिस्टेक असू शकतं, त्यांनी सुधारून घ्या होती, कारण का ते रस्ते करू शकत नाही. त्यांनी एक शेवटी मुद्दा टाकलाय की सर्व समाजाला स्मशानभूमीचा प्रश्न मार्गी लावू. त्यांच्याच पॅनलमधला एक उमेदवार आहे, त्यांच्याच पॅनलमधल्या एका उमेदवारानं त्यांच्याच पॅनल प्रमुखच्या शेताजवळ मला वाटतं 4-5 तास मोठं रस्त्यावर मुरुडांबाजू रस्त्यावर ठेवलं होतं.
ओके.
ते का ठेवलं होतं आपल्याला माहीत नाही. शिकाळी घ्यायला तेच होतं, आपली काय माहीत नाही, आपले त्या विषय नाहीत. पण तुम्ही असे जी विषय तुम्ही करू शकला असता, एकूण एकावर टीका करायची नाही, पण तुम्ही विषय जी होणार आहेत विषय ते. आणि दुसरं पाहिलं तर त्यांचा मला जाहीरनामा पाहिला, ते विजन हा शब्द फार मोठा आहे सर.
ओके.
विजन हा शब्द फार मोठा आहे. त्यांनी पेरे पाटलाचं नाव घेतलं तुमच्या मुलाखतीमध्ये सर. मी मुलाखत तुमची असल्यामुळं, त्यांनी दिलीमुळं नाही, तुमची असल्यामुळं बारकाईनं पाहिलं. पेरे पाटलाचं उदाहरण दिलं त्यांनी, त्यांनी माहीत नाही. पाटोदा ग्रामपंचायत आहे, जवळ आहे, MIDC area आहे. कमीत कमी 1 कोटी रुपये, कमीत कमी 1 कोटी रुपये निधी त्याला वार्षिक आहे तिथं नळपट्टी घरपट्टीच्या माध्यमातून, नळपट्टी घरपट्टीच्या माध्यमातून ग्रामपंचायत विविध योजना या नळपट्टी घरपट्टीच्या माध्यमातून केल्या जातात.
बरोबर.
त्यातल्या त्यात भास्करराव पेरे पाटील हे राज्याचे नेते असल्यामुळे त्यांनी कोणी मुख्यमंत्री झाला की त्यांनी दिलेलं आहे, त्यांनी कामं केली आहेत, बरोबर आहे का? त्याच्यामुळं तुम्ही तसे आहात, त्यांच्याविषयी बोललात म्हणजे तुम्ही तसे होत नाहीत, कारण का तुम्ही 8 वर्ष 2 आमदार झाले, 5 वर्ष आणि आताचे 3, 2014 पासून तुम्ही पिंपळगाव आणि निळकंठ या दोन्ही गावामध्ये 1 रुपयाचा आमदार निधी आणला नाही. तुम्ही 1 रुपयाचा आमदार निधीचं पत्र दाखवा तर बोला. धडाडी कसली असते? मी कामाची यादी त्यांनी दाखवतो, घराघरात पोच करतो, तुमच्या माध्यमातून तुम्हाला तुम्ही PDF file पाठवली मी.
येस.
ही अशा बोलतापा करू नये त्यांनी. आणि निळकंठेश्वराच्या साक्षीनं सांगतो, मी जे बोललो ते केलेलं बोललो, मी जे बोललो ते मंजूर आहे ते बोललो, मी जे बोललो जे भविष्यात प्रस्तावित आहे करणार आहोत तेच बोललो, या व्यतिरिक्त काही नाही. मी बोलतापा दिलेला नाही.
तुम्हाला सांगण्याचा एक समाजावर नाही परंतु एक दोन विषय आहे. आमच्या गावातील मुस्लिम बांधवासाठी सभामंडपाचं काम मंजूर झालेलं आहे. त्यांच्यातल्या कब्रिस्तानसाठी जागा फक्त आणि फक्त 7 बारा यायची राहिली, कब्जापर्यंत इलेक्शनमुळे राहिले ते, आणि त्यांच्या कब्रिस्तानला कंपाऊंड तार ही काम तात्काळ होणार. राहिला विषय खंडोबा मंदिराचा, मला माहिती आहे यानंतर निवडणुकीत काय होणार आहे. त्यांनी फक्त मी सरपंच झाल्यानंतर मोठ्या मनाने यावं आणि हनुमान मंदिराच्या इथं आमच्या दक्षिणमुखी हनुमानाच्या तिथून साक्षीनं सर्वात ग्रामदेव साक्षीनं सांगतो, या शेजारी असले धनगर समाजाचेच नाही तर अवघ्या महाराष्ट्राचे खंडोबा मंदिर नारळ फोडण्यासाठी त्यांना या नाव यावं. मी त्याच्यासाठी लागल तेवढा निधी आम्ही द्यायला तयार आहोत.
तर या ठिकाणी स्वयंभू देवस्थान निळकंठेश्वर आदर्श ग्राम विकास पॅनल पिंपळगाव आंबा आणि निळकंठ यांचा हा जाहीरनामा वचननामा या ठिकाणी सांगितलेला आहे.
आणि त्यांनी एक गोष्ट सांगितली की रायगाव प्रकल्पातून पाणी, पाईपलाईन, टाकी, नळी. मी त्यांना एक सांगू इच्छितो की जरा माझं PDF file check करा. मोजे पिंपळगाव आंबा व निळकंठ या गावासाठी जलजीवन मिशन अंतर्गत भारत सरकारच्या अंतर्गत 72 लाख रुपये 72 दशलक्ष निधी मंजूर झालेला आहे. त्याचं काम वर्क ऑर्डर झालेली आहे. त्यामध्ये पाण्याची टाकी बांधकाम असेल, सर्व कामे, पाणी टाक्या, 2 पाण्याच्या टाक्या मंजूर झालेल्या आहेत, पाईपलाईन मंजूर झाले आहेत, सगळे झाले. जी कामं मंजूर त्याची सुद्धा वर्क ऑर्डर, कामाचा कार्यारंभ आदेश मी आपल्या व्हॉट्सअपवर पाठवतो. वाटलं तर कोणाला ज्याला कोणा कागद पाहिजेत, आता ते बघून फक्त सांगतील एखादं. मला काय संशय आहे की मी आणलेली मंजूर केली कामं आम्हीच केली, मी सगळं केलं, म्हणून त्यांनी माझं खुला नाही, बाकीचे कामं सोडून द्या. फक्त आणि फक्त 2 आमदारांनी 8 वर्षे आमदार फंड किती दिला पिंपळगाव निळकंठ तेवढाच सांगावा.
ठिकाणी हे आहेत भैरवनाथजी पिसाळ सर आणि यांचं पॅनल सध्या मोठ्या प्रमाणामध्ये इथं त्यांनी प्रचाराची सुरुवात केलेली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार बऱ्याच दिवसापासून ते सत्तेत असताना या ठिकाणी पिंपळगाव आणि निळकंठच्या विकासासाठी त्यांनी बरेचसा हातभार लावलेला आहे, बरेचसे कामं जनतेच्या अनुषंगाने केलेली आहेत. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे फेसबुक आणि यूट्यूबचं update जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवायचे, कारण शेवटी जनतेच्या मनावर आहे. जे चांगलं काम करतील, जे उमेदवार ज्यांनी चांगलं काम केलेलं असेल त्यांना जनता या ठिकाणी पुन्हा एकदा संधी देईल. तुम्हाला सुद्धा सगळ्या मतदारांना सुद्धा माझं या माध्यमातून आव्हान असतं की योग्य उमेदवाराला, सुशिक्षित आणि चांगल्या उमेदवाराला, त्याचबरोबर जनतेची कामं करणाऱ्या उमेदवारालाच तुम्ही मतदान देऊन पुन्हा एकदा नेता म्हणून निवडलं पाहिजे. कारण तुमचं मत म्हणजे आजचं इन्व्हेस्टमेंट आहे आणि हे इन्व्हेस्टमेंट तुमच्या येणाऱ्या 5 वर्षामध्ये तुम्हाला पुरेल इतकं असणार आहे. कॅमेरामॅन समीर कोतवालसोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी पिंपळगाव.